नमस्कार, मी वंदना बोलत आहे. वंदना रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज shirkhand बनवणार आहे. त्याच्यासाठी मी एक किलो दही आणलेला आहे. तो आता मी कपड्यामध्ये बांधून ठेवत आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, ह्याच्यामध्ये खाली मी जाली घेतलेली आहे आणि त्याच्यावरती मी हा रुमाल धुवून घेतलेला आहे स्वच्छ आणि मी आता त्याच्यात बांधून ठेवत आहे. बघा, मी असा फटक्यामध्ये बांधून ठेवलेला आहे अर्धा एक किलो the दही. तो पाणी शाप उतरून गेल्यानंतर आपल्याला त्याचा shirkhand बनवायचा आहे. हे बघा, आपला दह्यामधला पाणी सगळं निघून गेलेलं आहे, सगळं विचरून गेलेलं आहे पूर्णपणे. आणि ही बघा, अर्धी वाटी साखर बारीक करून घेतलेली आहे, थोडासा दुधामध्ये केसर भिजून घेतलेला आहे आणि चार बदाम आणि चार काजू हे बारीक करून घेतलेले आहेत. चला आता आपल्याला ह्याला फिटून घेऊया श्रीखंडाला. हा एक किलो दह्याचा एवढंसं shirkhand होत आहे. हे बघा, आपला साखर आणि दही एक जीव करून घ्यायचा आहे. साखरेमध्ये मी वेलच्या पण चार पाच टाकल्या होत्या बारीक करायला, जेव्हा साखर बारीक केली मिक्सरला तेव्हा. अर्धी वाटी साखर साखर आणि दही आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आपला साखर आणि दही आपला वितळून घेतलेला एक जीव करून झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये केशर केशर मी दुधामध्ये भिजून घेतला होता आणि हा ड्रायफ्रूट. आता आपल्याला एक छानपैकी केसर मिक्स करून घ्यायचा. मग कलर पण त्या श्रीखंडाचा छान आलेला आहे केशर. हा बघा, आपला shirkhand तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, आपला shirkhand तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.